नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची जी मोठी बातमी या ठिकाणी तुमच्यासमोर आणलेली आहे ती या ठिकाणी खूप भयानक म्हणजे चांगली या ठिकाणी बातमी आहे मुलींसाठी की ज्या 12वी पास झाल्या. ठीक आहे, आत्ताच ज्या 12वी पास मुली झालेल्या आहेत कोणत्या वर्षात, तर आत्ता ज्या 12वी पास झालेल्या आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी काय आहे, तर या शैक्षणिक वर्षापासून मुलींना उच्च शिक्षण मोफत राज्यभरातील 462 कोर्स, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जो कोर्स करायचा असतो फ्री तुम्हाला या ठिकाणी मोफत दिला जाणार आहे. तर सरकार हे 1800 कोटी शुल्क शासन भरणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता पहा, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. भरपूर जण काय करतात, व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. अशाच नवनवीन अपडेट आपण आणत असतो. 12वी नंतर काय करावे अशा पद्धतीने भरपूर 10वी नंतर जे संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी आणत असतो. त्यामुळे आत्ता जा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा आणि व्हिडिओला देखील लाईक करत नाही तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुमच्या काही शंका वगैरे असतील, शंका तर काय करायचं आहे, खाली कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये भरून टाकायचं आहे तो वाक्य. ठीक आहे, तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा, सोलापूर सकाळ या वृत्तपत्राने बातमी दिलेली आहे. इयत्ता 12वीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील 20 लाख मुलींना शासन माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. पहा, मोफत शिक्षण या शासनातर्फे या ठिकाणी देण्यात येणार आहे. फार्मसीसह तब्बल 642 म्हणजे फार्मसीसह 642 कोर्सेस समावेश असून त्यातील त्यासाठी राज्य शासन दरवर्षी 1800 कोटी रुपयाचा भार उचलणार आहे. म्हणजे 1800 कोटी रुपये हा मुलींवर खर्च करणार आहे शासन फक्त शिक्षणासाठी. ठीक आहे, या निर्णयाची अंमलबजावणी आता शैक्षणिक वर्ष तुम्ही आत्ता यावर्षी जी 12वीची परीक्षा दिली आहे त्यापासूनच चालू होणार आहे. तुमचं पुढचं कोर्स कोणता घ्यायचा आहे ते पहा. आता इयत्ता 12वीनंतर कुटुंबातील आर्थिक अडचणीमुळे अनेक हुशार मुलींना म्हणून शाळा सोडून द्यावी लागते, बरोबर आहे. त्यामुळे सरकारने 1800 कोटी रुपयाचा खर्च हा उचललेला आहे. तर या ठिकाणी पहा किती लाख मुली आहेत, तर 20 लाख मुली या ठिकाणी बसलेल्या आहेत. तर त्यांना या ठिकाणी मोफत शिक्षण आहे. आता पहा, शासनाच्या नवीन निर्णयानुसार अंदाजे उच्च शिक्षण या ठिकाणी इतकं आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली 20 लाख आहेत. ठीक आहे, 20 लाख उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली आहेत. त्यानंतर आहे निर्णयातील कोर्सेस. आता किती कोर्सेस आहेत, तर किती आहेत, 662. ठीक आहे, किती 642 आहेत. शैक्षणिक शुल्कातील रक्कम, आता इतकी रक्कम शासन काय करणार आहे, खर्च करणार आहे. म्हणजे हा निधी जो आहे तो शिक्षणासाठी या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर पहा, उपसमितीचा निर्णय आता कॅबिनेट अंतरम होईल. आता ही सांगायची काही गरज नाही तुम्हाला, तर तुम्हाला डायरेक्ट मी या ठिकाणी फक्त एवढं सांगतो, निकालानंतर प्रवेश वेळी फी भरावी लागणार का, म्हणजे तुम्ही एखाद्या कोर्सची फी भरणार आहेत का हे सांगणार आहे. नसेल भरणार तर काय, तर भरणार असेल तर काय, या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आत्ता 12वीचा निकाल उद्या म्हणजे लागलेला आहे आता असून त्यानंतर उच्च शिक्षणाचे प्रवेश घेण्याची लगबग सुरू होईल. अनेकदा प्रवेश घेताना शैक्षणिक शुल्क भरावे लागते. पण आचारसंहितेनंतर होणाऱ्या पहिल्याच कॅबिनेट मुलींना उच्च शिक्षण मोफत अंतिम निर्णय होणार असल्याचे मुलींना शिक्षण जे प्रवेश देखील मोफत मिळेल हे निश्चित आहे. पहा, या ठिकाणी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी मोफत प्रवेश आहे हे मिळणं निश्चित या ठिकाणी लिहिलेला आहे. पण तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी तुम्ही 642 कोर्सपैकी कशाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्याचा तुम्हाला कोर्ससाठी तुम्हाला एकही रुपया द्यावा लागणार नाही आहे, मोफत तुमचा कोर्स आहे. ठीक आहे, तर पहा, हा निर्णय कोणत्याही मुलीसाठी लागू असेल व त्यासाठी उत्पन्नाची अट किती असेल या संदर्भित निर्णय कॅबिनेटमध्येच होईल असे सांगितले जात आहे. ठीक आहे, तर कॅबिनेटमधला जो निर्णय आहे तो आल्यानंतर मी तुम्हाला लाईव्ह अपडेट या ठिकाणी देणार आहे, कोणाकोणाला मिळणार आहे संपूर्ण या ठिकाणी मी सांगणार आहे. गरीब गोरगरीब यांच्यासाठी किती किती निधी कोणाला कोणाला मिळणार आहे, कोर्सेस काय काय कोर्सेसचे नाव आहेत ते देखील सांगणार आहे. त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.